दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी दुपारी ठीक बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय सी बी एस नाशिक इथं सर्व नाशिक जिल्हा सामाजिक संस्था व संघटनामधील सर्व पदाधिकारी व समाजसेवक यांच्याकडून माननीय जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा यांना सर्व संस्थेच्या वतीनं लव जिहाद व महिलांवर होणारे अन्याय अत्याचार संबंधित खटले तातडीनं निकालात काढावे व आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी असे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सर्वांना एकत्र आणण्याचं काम ज्यांनी केले सौ आशाताई पाटील, माजी नगरसेविका संगीताताई गायकवाड, मेघाताई शिंपी, कविता कुलकर्णी, संजय देशमुख, कर्तव्यदक्ष फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सुनील परदेशी, संदीप काकड, राजेश कुमार शहा, आरती अहिरे, कांचन जाधव, सुनंदा विस्पुते, रोहिणी क्षीरसागर, संध्या काळे, सीमा पंडित, राजेंद्र जाधव, योगेश मालुंजकर, अनुसया गवळी, मीनल कुलकर्णी, सीमा ललवाणी, कांचन चव्हाण, नैना गायकवाड, छाया चौधरी, आशा रमेश भोईर, योगिता चव्हाण, राजनंदिनी अहिरे, डॉक्टर श्याम जाधव, डॉक्टर अशोक पगारे, सुरेखा मेंढ, रोहिणी वाघ, सुनीता बाविस्कर, ग्राहक संरक्षण समिती, कर्तव्यदक्ष फाउंडेशन, शिखर स्वामिनी महिला मंडळ, मनुमानसी महिला मंडळ, राधिका फाउंडेशन, सिरी मल्टीपर्पज फाउंडेशन नाशिक, घर अंगण बहुउद्देशीय संस्था, पद्माश्री चॅरिटेबल ट्रस्ट, तारांगण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक, तारांगण बहुउद्देशीय संस्था, गोदावरी नदी संवर्धन समिती, कपिला नदी संवर्धन समिती, भीमाई महिला मंडळ आदी संस्थांनी पुढाकार घेऊन निवेदन पत्र दिले.